नमस्कार मी इंदुरीकर महाराजांची कन्या ज्ञानेश्वरी बोलतीये नुकताच माझा साखरपुडा समारंभ पार पडला साखरपुडा म्हणजे वैवाहिक पाऊल माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण होता तो आणि तोच आनंद मी पूर्णपणे साजरा करण्यासाठी मी माझी सगळे हाऊस पूर्ण केली फक्त तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना तुमच्या मुलामुलींची हाऊस आणि इच्छा पूर्ण करण्याची मुभा आहे का माझे वडील कीर्तनकार आहेत तर मग मला काही हौस नाही का माझ्या काही अपेक्षा नाहीत इच्छा नाहीत किंवा मी इतरांसारखं जीवन नाही जगू शकत का माझे वडील जर कीर्तनकार असले तर त्याचा अर्थ असं होत नाही की मी किंवा माझ्या कुटुंबाने मन मारून जगावं किंवा वागावं लग्न साखरपुडा हे आयुष्यात एकदाच येणारे प्रसंग असतात आणि ते अगदी मनसोक्त अनुभवावे हे प्रत्येक मुलामुलीचे एवढंच नाही तर आई वडिलांचं देखील स्वप्न असतं आणि तेच आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही त्या गोष्टीचा एवढा बाऊ केला की अक्षरशः येणाऱ्या पद्धतीनं वेगवेगळ्या चुकीच्या कमेंट्स टीका माझ्या वडिलांवर आणि माझ्या साखरपुड्यात केल्या माणूस जन्माला एकदाच येतो जीवन एकदाच मिळतं मग जीवनामध्ये हवं तसं जगायचा अधिकार नाही का तुम्हाला तुम्ही ज्या चुकीच्या कमेंट आणि टीका केल्यात यामुळे आमच्या मनाला किती वाईट वाटत असेल आमच्या प्रतिष्ठेला कुठेतरी धक्का लागत असेल याचा विचार कोणी केला का माझ्या वडिलांनी गेली वीस ते तीस वर्ष कीर्तन केली समाज प्रबोधनाचं काम केलं समाजातल्या चुकीच्या चालीरीती रूढी परंपरा यांच्यावर बोलत आले त्यांनी केवळ तुमच्या पुढे समाजाची वस्तुस्थिती मांडली काय करावं हो, काय करू नये किंवा कसं वागावं हो, हा तर सर्वस्वी तुमचा निर्णय आहे ना माझ्या वडिलांनी काही शब्दच चुकीचे बोलले असतील आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून पण काही चांगलं ज्ञान देखील त्यांनी तुम्हाला दिलं मग तुम्ही तुमच्या जीवनामध्ये त्या चांगल्या ज्ञानाचा उपयोग केला का त्या गोष्टींवर कधी विचार केला का फक्त दोन गोष्टी वेगळ्या सांगितल्या त्या तुम्ही लक्षात ठेवून त्यासंबंधी आमच्यावर टीका केली तर सर्वस्वी चूक आहे माझ्या वडिलांना काही प्रपंच आहे संसार आहे मग त्यांनी त्यांच्या ज्ञानाचा मोददला घेतला यात चूक काय त्यांनी हे सगळं मनानं केलं नाही तर समोरच्या लोकांसाठी आपल्या मुलीचं मन जपण्यासाठी समोरची प्रतिष्ठित लोक आमच्याशी जोडली गेली त्यांच्या घराण्याशी आमचं नाव जोडलं गेलं त्यांच्या देखील काही अपेक्षा असतात किंवा होणाऱ्या नवरदेव मुलाच्या देखील काही इच्छा असतात सगळ्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी जो अठास केला तो केवळ दुसऱ्यांसाठी केला यात सुख काय रायला प्रश्न कीर्तनात सांगायचा की लग्न साधी करा कर्ज करू नका हे माझ्या वडिलांनी केवळ अशा लोकांसाठी सांगितलं जे गरीब आणि मध्यमवर्गीय आहेत शेवटी जर तुम्हाला कर्ज काढून लग्न करायचं असतील तर तुमचे कर्ज माझे वडील फेडायला येणार नाहीत तुम्हालाच फेळायचे म्हणून तुम्हाला जे वाटेल ते करा परंतु आता तरी अशा चुकीच्या कमेंट्स करणं बंद करा केवळ साखरपुडावरच तुम्ही एवढ्या चर्चांना उधाण आणलं अजून तर लग्न खूप पुढे आहे मग मी लग्न करावं की नाही तुमचा आशीर्वाद आमच्या वैवाहिक जीवनासाठी आमच्यावर राहू द्या आणि लग्न सोहळा देखील चांगल्या पद्धतीनं संपन्न होऊ द्या तुम्ही आम्ही आपण सगळे माणसं आहोत मग तुम्हाला जसा मनुसूक्त जगण्याचा अधिकार आहे तसा मला देखील आहे तुम्ही माझ्या वडिलांना चुकीचं म्हणत आहात की त्यांनी जे बोलले तसे वागले नाहीत किंवा त्यांनी स्वतःचे शब्द पाळले नाहीत ठीक आहे काही गोष्टी माझ्या वडिलांच्या देखील चुकीच्या असतील किंवा चुकल्या असतील ती मी समजू शकते आणि माझ्या वडिलांच्या वतीनं मी तुमच्याकडून माफी देखील मागू शकते पण तुमच्यामधूनच काही लोक अशी देखील आहेत ज्यांनी दुसऱ्याच्या मुलीला चुकीच्या कमेंट्स केल्यात त्याचं काय काही लोकांनी माझ्यावर अशा कमेंट्स केल्या की मुलगीपेक्षा आईच तरुण वाटतीये किंवा मुलगी देशमुख महाराजांच्या पत्नीची बहीण वाटते मुलगी अशी दिसते मुलगी तशी दिसते अशा अनेक निगेटिव्ह कमेंट्स तुम्ही केल्यात मग हे तुमचं देखील बोलणं चुकीचं नाही का दुसऱ्याच्या चुका शोधताना आपल्या हातून देखील चुका होतात हे देखील माणसानं मान्य करून घ्यायला पाहिजे आणि गरजेचं नाही की माझे वडील बाहेर जे ज्ञान लोकांना वाटतात किंवा बोलतात तसंच आम्ही आताच्या पिढीच्या मुलांनी वाचावं त्यांची पिढी गेली आताची पिढी नवीन आहे आणि आम्ही देखील बदलत्या जगासोबत चालणारच आहोत ना अशा पद्धतीनं ज्ञानेश्वरी ताईंचं देखील म्हणणं आहे खर तर आधीचे जे संत होते त्यांना पैशाचा संसाराचा लोभ नव्हता ते फक्त शुद्ध परमार्थ करत होते पण आताच्या कलियुगा या कलियुगामध्ये फार थोडे संत तुम्हाला सापडतील जे प्रपंच पैसा संपत्ती यामध्ये न ओळखता शुद्ध परमार्थ करतात आणि प्रत्येक जण पैसा कमवण्यासाठी ज्या मार्गाने पैसा जास्त कमवता येईल त्या मार्गाचा अवलंब करतो तसंच इंदुरीकर महाराजांचं देखील आहे त्यांच्या कॉमेडी बोलण्यानं किंवा आध्यात्मिक विषयावर न बोलता समाजात घडणाऱ्या गोष्टींवर ते जास्त पैसा कमवू शकतात हे त्यांनी आधीच ओळखून घेतला आणि त्यामुळेच त्यांच्या कीर्तनाची शैली तशा प्रकारे विनोदी त्यांनी म्हणवून घेतली त्यामुळेच ते इतर कीर्तन करण्यापेक्षा खूप जास्त प्रसिद्ध झाले आणि थोडक्यात त्यांना कीर्तनं देखील जास्त येऊ लागली म्हणून तुम्ही आम्ही इंदुरीकर महाराजांना सुद्धा पारमार्थिक व्यक्ती म्हणू शकत नाही कारण त्यांना देखील संसाराचा लोभ आहे त्यामुळेच त्यांनी एवढा मोठा शाही साखरपुडा सोहळा संपन्न केला किंवा त्यांचं एवढा मोठं आलिशान घर आहे यावरून दिसून येतं की त्यांच्याजवळ पैसा किंवा संपत्ती किती असेल जर हाय प्रोफाईल घराल्याशी त्यांनी संबंध केला तर तेवढी त्यांची ऐपत देखील असेल म्हणून ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे महाराजांचे कीर्तन ऐकावे मनाला ज्या गोष्टी आवडल्या त्या गोष्टी आचरणात आणाव्या आणि बाकीचं त्या जागेवरच सोडून द्यावं आणि जर मनाला पटत नसेल तर त्यांच्या कीर्तनाला जाऊ देखील नाहीये असं देखील अनेक लोकांनी म्हटलंय म्हणून आता महाराजांवर निगेटिव्ह कमेंट किंवा टीका करण्यापेक्षा आणि त्यांना कमेंट करून आपला वेळ वाया घालवण्यापेक्षा आपल्याला पटेल तसं आपण वागावं आपण आपलं आयुष्य सुंदर कसं होईल याकडे लक्ष द्यावं कारण आपल्या बोलण्याने महाराज कीर्तनातनं त्यांचं बोलणं सोडतील असं देखील नाही आणि ही राजकारणी लोक महाराजांना कीर्तन देणं बंद करतीलच असं सुद्धा नाही त्यामुळे आपलं बोलणं केवळ निरर्थक आहे आणि आपल्या बोलण्यानं महाराजांवर काहीही फरक पडणार सुद्धा नाही महाराजांचा मुलीचा लग्न सोहळा आनंदाने पार देखील पडेल आणि हीच समाजातील श्रीमंत प्रतिष्ठित राजकारणी लोक परत महाराजांना तारखांवर तारखा देतीलच अजून काही लोकांची अशी देखील मत आहेत की आपणच लोक महाराजांना तारखा देतो किंवा आपणच महाराजांची कीर्तन बघायला जातो ऐकायला जातो त्यामुळेच तेवढा पैसा कमवतात महाराजांवर टीका झाल्यानंतर अनेक इतर महाराज लोक देखील आहेत जे आपल्या कीर्तनातून इंदुरीकर महाराजांना सांत्वन करून ट्रोल करणाऱ्यांना करणाऱ्या लोकांना उत्तर देखील देत आहेत त्यांचं आहे की प्रत्येक मुलीचं भलं व्हावं तिच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून जर इंदुरीकर महाराजांनी आपल्या मुलीची इच्छा पूर्ण केली साखरपुडा मोठा केला तर त्यामध्ये चुकीचं काय गैर काय अशा पद्धतीचे वक्तव्य इतर महाराज लोक टीका करणाऱ्यांना प्रत्युत्तर म्हणून करत आहेत त्यावर देखील अनेक लोकांनी अशा महाराज लोकांना देखील उत्तरं दिलीत की तुम्ही देखील महाराजांच्या संगतीत आले आहात मग तुम्ही इंदुरीकर महाराजांची बाजू तर घेणारच ना तसंच लोकांचं म्हणणं असं देखील आहे की तुम्ही जर तसं वागू शकत नाही तर इतरांना ज्ञान देण्याची गरज नाही जर आपण इतरांना ज्ञान देतो तर आपण स्वतः देखील त्या गोष्टींचं अनुकरण केलं पाहिजे तरच इतरांना उपदेश दिला पाहिजे नाहीतर कोणालाही उपदेश देण्याची काहीही गरज नाही आता याबद्दलच तुमचं मत काय जी लोक टीका करते त्यांचं योग्य की हे जे महाराज लोक इंदुरीकर महाराजांच्या बाजूने टीका करणाऱ्यांना उत्तरे देत आहेत त्यांचं बरोबर आहे हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा